सध्या राज्यामध्ये ओबीसी नेते यांना टार्गेट करून जे जाती जातीत भांडणं लावणारे अनेक बांडगुळ तयार झाले आहेत. खरं तर सुरेश धस असेल, manoj jarange असतील किंवा त्यांचे अनेक बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, कुठेतरी एखाद्या गोष्टीचा न्याय मिळवून देण्यापेक्षा, एखाद्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यापेक्षा यांनी राजकारण यामध्ये जास्त करून ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम सुरू केलंय. त्यानंतर ओबीसी नेते टार्गेट करत असताना अनेक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या झुंडशाहीच्या आणि गुंडशाहीच्या लोकांनी कुठेतरी ओबीसी मंत्र्यांना आमच्या जिल्ह्यात पालकमंत्रीपद दिलं नाही पाहिजे, शी आम्हाला नको, ती आम्हाला नको, अशा भूमिका घेऊन कुठेतरी ओबीसीचं अस्तित्व संपवण्यासाठी आणि ओबीसींना टार्गेट करण्यासाठी सुपाऱ्या घेण्याची एक टोळी या राज्यामध्ये सध्या सक्रिय झालेली आहे. खरं तर त्यामध्ये दमानिया सुद्धा सहभागी आहेत, कारण दमानियाबाई ह्या पूर्वीपासूनच ओबीसी नेत्यांना संपवण्याच्या सुपाऱ्या घेण्यासाठी उतावीळ असतात. यापूर्वी त्यांनी भुजबळ साहेब असतील, एकनाथरावजी खडसे असतील आणि आता धनंजय मुंडे असतील. खरं तर कुठल्या गोष्टीची शहानिशा करत असताना गृह विभागाच्या सर्व यंत्रणा आहेत, सी I D आहे, एस I T आहे, ह्या सर्व यंत्रणा असताना न्याय विभाग आहे, ह्या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे. जे कोणी दोषी असेल अशा लोकांना कारवाई होणारच आहे. आपण स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे हे सुद्धा आपण अनेक दिवसापासून म्हणत आलो. स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे हे सुद्धा आपण म्हणत आलो, परंतु त्या आडून राजकारणाचा उहापोह सध्या जास्त सुरू आहे. खरं तर संतोष भैया देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मागत असताना लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा धनगर समाजातील अठरा वर्षीय तरुण mauli sot, मौजे टाकळी, लातूर तालुक्यातील गाव आहे, त्या माऊलीचा अतिशय निर्दयी असा म्हणजे पंधरा ते वीस जणांनी त्याला मारहाण करून त्याला आपण खूनच मानावं लागेल. प्रेम प्रकरणाच्या नावाखाली ज्या मुलीनं या मुलावर प्रेम आहे असं सांगितलं आणि या मुलाचं असेल किंवा नसेल, परंतु ती मुलगी जेव्हा या mauli sot मयत असणाऱ्या युवकाच्या घरी गेली त्यावेळी त्या मुलीला अगदी mauli sot या युवकाच्या आई वडिलांनी समजावून सांगितलं की तू आमच्या मुलीसारखी आहेस, आपले गावचे संबंध आहेत आणि गावामध्ये तू वेगळ्या समाजाची आहे, आम्ही वेगळ्या समाजाचे आहोत, त्यामुळे यामध्ये योग्य नाही, तू तुझ्या घरी जा आणि तुझे आई वडील तुझं नक्कीच लग्न लावून देतील, परंतु असं काही चुकीचं पाऊल उचलू नको. एवढंच त्यांनी मोठेपणा दाखवून त्या मुलीला समजावून सांगितलं. परंतु त्यानंतर त्या मुलाला पंधरा दिवसांनी अगदी विधानसभेची धामधूम, प्रचाराची धामधूम सुरू असताना गावामध्ये दुसऱ्या एका बाजूला काँग्रेस पक्षाची प्रचार सभा सुरू होती आणि प्रचार सभेला सगळे लोक तिकडे गेलेले असताना त्या mauli sot या तरुणाला या गुंडांनी, खर तर मुख्यमंत्र्यांचे लाडके आमदार अभिमन्यू पवार यांचे हस्तक गोविंद डुरे नावाचा गुंड, ज्यावर अनेक त्याचे फोटो सोशल मीडियावर अभिमन्यू पवार सोबत आहेत आणि असे सुद्धा त्याचे एक घातक फोटो ज्यामध्ये हातामध्ये रिव्हॉल्वर असणारे त्याचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. म्हणजे तुमच्याकडे रिव्हॉल्वर असली आणि तुम्ही प्रस्थापित धनदांडगे असाल तर तुम्ही कुठल्याही समाजाला चिरडण्याचा मानस जर ठेवत असाल आणि कुठेतरी तुम्हाला सत्तेतील एखाद्या आमदाराचा, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या आमदाराचा जर पाठिंबा असेल तर तुम्ही एखाद्या गरीब धनगर कुटुंबातील माऊली नावाच्या तरुणाला अतिशय बेदम मारहाण करून पंधरा वीस जणांची म्हणजे एकत्र येऊन कुठेतरी संघटित गुन्हेगारी, अशा लोकांना मोका लागला पाहिजे, अशा लोकांची एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे. परंतु यामध्ये असं होत नाही. जे सुरेश धस संतोष देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, अनेक मारेकरी शोधण्याच्या वल्गना करत आहेत, मंत्री धनंजय मुंडेवर आरोप करत आहेत, मंत्री पंकजा मुंडेवर आरोप करत आहेत, परंतु अशातच सुरेश धस फक्त एका जातीचं नेतृत्व करत आहेत का असा आम्हाला संशय येतो. या सुरेश धसांनी, या भ्रष्टाचारी सुरेश धसांनी ज्या लातूरच्या mauli sot या कुटुंबियाची भेट का नाही घेतली? हा छपरी जरांगे या तीन तीन वेळा बीडमध्ये जाऊन ज्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळवून देण्याऐवजी कुठेतरी राजकारण करण्यामध्ये व्यस्त असताना त्या जरांगेला mauli sot यांच्या कुटुंबियाला भेट का देऊ वाटली नाही? बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, राज्यातले अनेक अंजली दमानिया असतील आणि राज्यातले अनेक जे नेते आज फक्त राजकारण करून समाजा समाजामध्ये विष पेरण्याचं काम करत आहे, अशा नेत्यांना तिथं जायला काय चालत नाही का? का फक्त ते mauli sot हा धनगर समाजातील आहे, ओबीसीतील आहे, त्याला न्याय नाही मिळाला पाहिजे का? ज्याप्रमाणे संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्याचप्रमाणे संत mauli sot याची सुद्धा निर्घृणपणे पंधरा वीस जणांनी ज्या हातात येईल काठ्या, लाठी, हातामध्ये रॉड असतील तिचे, हातामध्ये गाडीचे शॉकअप असतील आणि ह्या सगळ्या दगडांनी यांनी त्यांनी ठेचून ज्या माऊलीच्या शरीरामध्ये कुठेही असं म्हणजे हाड सुद्धा शिल्लक ठेवलं नाही आणि शरीरावर कुठं मार लागला नाही असं कुठेही ठिकाण राहिलं नव्हतं. म्हणजे त्या माऊलीला अगदी दोन अडीच महिने त्या कुटुंबानं पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च करून सुद्धा त्याला वाचवण्यात त्या कुटुंबाला यश आलं. अत्यंत गरीब कुटुंबीय, दोन एकर शेती विकून त्याची हॉस्पिटलचं त्यांनी उपचारासाठी प्रयत्न केला, परंतु त्यांना माऊलीला वाचवण्यात सपशेल अपयश आलं. शेवटी माऊलीची दोन अडीच महिने उपचार घेऊन सुद्धा माऊलीची प्राणज्योत मालवली. त्या माऊलीला कोण न्याय देईल? या राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी ह्या लोकांना आवर घातला पाहिजे, नाहीतर न्याय सगळ्यांना सारखा मिळाला पाहिजे. बीडमध्ये यासाठी लागली तर तिथं सुद्धा त्याच प्रकारे हत्या आहे, तिथं सुद्धा माऊली सोटच्या तिथं यासाठी लागली पाहिजे, तिथल्या आरोपींना सुद्धा मोका लागला पाहिजे असं आमचं मत आहे. त्यामुळं यामध्ये कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही समाजकंटकांनी, कुठल्याही सुरेश धसांसारख्या मंत्रिपदासाठी हपापलेल्या आमदारांनी कुठंतरी याच्याकडे जातीचं जातीनं न बघता जे तुम्ही न्याय संतोष भैयासाठी मागत आहात तोच न्याय आपल्या माऊली सोटसाठी मागा, तोच न्याय सोमनाथ सूर्यवंशीसाठी मागा, तोच न्याय पुणे येथे दोन महिला मुलींची हत्या झाली, छोट्या छोट्या मुलींची हत्या झाली, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. तोच न्याय आता नुकत्याच पाच सात दिवसापूर्वी बारामती येथे म्हणजे विदेशी महिलेवर अत्याचार केला, तिला डांबून अत्याचार केला, त्या महिलेचं सुद्धा कोणी प्रकरण उचलायला तयार नाही. अंजली दमानिया स्वतः महिला असून पुणे येथे दोन मुलींची हत्या झाली, बारामती येथे विदेशी महिलेवर अत्याचार झाला, त्या तिथं अंजली दमानिया मूक घेऊन का गप्प आहेत? अंजली दमानिया फक्त ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं आणि ओबीसी नेत्यांना संपवण्याचा अंजली दमानिया सुपारी घेतात. खरं तर अंजली दमानियाला सुपारी कोण देतोय हे आता येणाऱ्या काळात आपल्याला शोधलं पाहिजे असं आमचं मत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.